तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा तसे लाईक आणि शेअर नक्की करा. <laughs>

सोलापूर जिल्हा हा नेहमी आणि गांधी नेहमीच्या विचाराचा असा हा जिल्हा आहे आणि माझी खात्री आहे की या जिल्ह्याचा पोलीस इतिहास वगैरे तर या निवडणुकीमध्ये सुद्धा इथे आम्हाला लोकांचे दोन्ही आणि ज्यांच्याकडे आता आपण बसतोय त्यांच्या सह

हो के विचार केला तर बऱ्यापैकी लोकप्रतिनिधी जे आमदार आहेत ते महायुती सोबत आहेत आणि असं असताना सुद्धा महाविकास महा आघाडीला या ठिकाणी लोकसभेला विजय मिळेल अशी शाश्वत नक्की कोणत्या बेसिस वरती आपण बांधू शकतो आमदार सगळे तिकड आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात

आम्ही तिघे करत नाही तर आम्ही चौभाई करतो त्याच्यानंतर सी पी एम सी पी आयुष्याचा आणि त्यामुळं महाराष्ट्राचे चित्र बदलते मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचा अत्यंत कमी जागा मिळाल्या जागा राष्ट्रवादीने मिळाली होती एक जागा आणि एक जागा गावाची हे जे पाच सहा जागेच हे या लेगा किती ते प्रकारणी वाढेल अशी स्थिती जाऊन दिसते जागांवर सगळ्यात आधी आता मतदान पार पडणार आहे तारखा जवळ विदर्भातल्या जागांवरती सगळ्यात आधी मतदान पार पडणार आहे पण उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचार सभा मोठ्याने घेताना दिसत नाहीये ज्यावेळी काँग्रेसला तिथे उद्धव ठाकरेंच्या सहानुभूती सुद्धा मदत होणार आहे

जवाहरलाल नेहरूंना दोन किती वस आहे जवाहरला स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या लोकशाही या देशाची स्थापन करण्याच्या योगदान काय होतं हे ऐतिहासिक योगदान आहे असं असताना अशी प्रधान म्हणजे प्रधानमंत्री आपल्या साहित्य सरकारसाठी नेहरू सरकार आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण त्या भाषणातील झाले की एक माणूस विरोधी पक्षाचा युद्ध नका लोकशाहीमध्ये सत्ताधारी फक्त असा तसा विरोधित पक्ष सुद्धा महत्वाचा एक वेळा माणूस घेऊ नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा कृती आणि भारताचा नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षाचे आम्ही आवडतो पवार साहेब मान खान साहेब मान खान मुंबईत मुर दिवसा गोळीबार झाल्याचा प्रसार प्रकार घडतोय आचारसंहिता बाहेर गोळीबार झालेला आहे आज सकाळी कुठेतरी मग धमकावण्याचा प्रत्यक्षपणे इशारा आहे संहिता सुरू असताना गृहमंत्रालयाचा अपयश वाटतं का एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसतंय पुढचे जे सगळे सक्सेसर असतील येणाऱ्या काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाहीचा आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहेत पवार साहेब तुम्ही आपण ईडीचा ईडीचा जो दबाव होता तो जुगारला होता त्यानंतर आता मोहिती पाटलांनी ही ईडीच्या दबावाला साधा मांडी घाला मांडी घालून बसा पवार साहेब आपण ईडीचा जो दबाव होता तो जुगारला होता त्यानंतर आता मोहिती पाटलांनी ही ईडीची आम्हाला भीती नाही असं म्हटलंय ईडीचा दबाव कमी होतोय